अरे, आजच्या पेपरातला जो निबंधाचा विषय होता ना, त्याच्यात काय लिहिलं तू?
मी तर पैसा लिहून टाकलं त्यात.
माझं बाबा शिक्षण होतं.
अरे, मी तर दवाखाना लिहून आलो.
अरे काय दवाखाना शिक्षण म्हणताय, चला काय नसतं सगळं, तर पैसा महत्वाचा आहे सगळं.
घरात खायला काही नाही आहे, पैसे पण संपत आलेत आणि घराचे भाडेही द्यायचे बाकी आहे.
घर भाड्यात काय झालं? तुझं प्रत्येक गोष्ट नाटक आहे, असं नाही चालणार.
दादा, मला एक महिन्याची मुदत द्या. मी मी पुढच्या महिन्यात देते तुम्हाला.
एक महिना नाही, उद्याच्या उद्या भाडं मिळालं ठीक आहे, नाही तर रूम खाली करावं लागेल.
संघर्ष, हे संघर्ष, हे संघर्ष.
इथे हॉस्पिटल कुठे आहे?
गावात हॉस्पिटलच नाही.
गाडीवर बसवा, पुढे पाहू.
हिमांश, तू घरी जाऊन आईला बोलव, मी याला हॉस्पिटलला घेऊन जातो. गजानन सेठ, हॉस्पिटल कुठे होतं?
इथे जवळपास हॉस्पिटल नाही, तालुक्याला जावं लागेल.
किती लांब आहे होते?
इथून चाळीस किलोमीटर आहे.
चाळीस? चल, लय लांब आहे, चल. डॉक्टर, संघर्ष कसा आहे?
He is no more. जर तुम्ही पंधरा मिनिट लवकर आणलं असतं तर आम्ही काहीतरी करू तरी शकलो असतो.
संघर्ष! मयूर, जर आज आपल्या गावात दवाखाना असता तर माझा संघर्ष वाचला असता. जर आज आपल्या गावात दवाखाना असता तर माझा संघर्ष वाचला असता.
He is no more.
मयूर,
आज जर आपल्या गावामध्ये हॉस्पिटल असतं तर संघर्ष आपल्यासोबत असता.
अरे पण आपण काय करणार ना त्यात?
आपण करू शकतो हिमांशू, का नाही करू शकत?
हा सिद्धी, जर आपण डॉक्टर झालो तर?
खरंच?
हां, जर आपण डॉक्टर झालो तर नक्कीच आपल्या गावासाठी काहीतरी करू शकतो. हो, तर ठरलं, आपण डॉक्टर व्हायचं. मॅम, आत येऊ का?
हा ये. अरे तुम्ही सगळे, काय झालं?
मॅम, आम्हाला डॉक्टर बनायचं.
ठीक आहे, बाकीच्यांसोबत तुम्ही पण या लेक्चर्सला.
Okay ma'am.
ज़िंदगी में बाज़ दफ़ा इंसान हर चीज़ से लड़ लेता है, पर अगर नहीं लड़ पाता तो वो खुद से। जिस दिन वो सोच ले कि उसे हर दर्द से, हर नाकामी से, अपने हालातों से लड़ना है, उस दिन वो साहिल को छोड़कर तूफ़ानों से लड़ जाता है और ख़ुद को बुलंद कर वो खुद से जीत जाता है.
आज संघर्षचे मित्र डॉक्टर झाले म्हणून या गावात सोयीसुविधांनी युक्त इस्पितळ तरी झालं. पण साहेब, जेव्हा एखाद्या माईचा पोरगा जातो ना, तेव्हा संघर्ष संपत नाही, तेव्हाच खरा संघर्ष चालू होतो. म्हणूनच साहेब, आज प्रत्येक गावात फक्त कागदी योजना नकोयत, आमच्या गावात सोयींनी युक्त इस्पितळ हवंय. साहेब, आमच्या गावात इस्पितळ हवंय.